त्यांची राजधानी पैठण म्हणजे तेव्हाचं प्रतिष्ठान. त्यांच्या राज्यामध्ये तीस मोठमोठी शहरं होती. त्यांचा रोमपर्यंत व्यापार चालत असे आणि त्यांचे जे घोडे होते ना ते व्यापाराच्या निमित्ताने, प्रवासाच्या निमित्ताने तीनही समुद्रांचं पाणी पित असत. त्यांनी लेणी घडवली. असे प्रजाहितदक्ष satavahan राजे आणि त्यांची तितकीच कुशल शासनकर्ती अशी महाराणी नागनिका. तिच्याबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्याला मात्र जायला हवं इसवी सन पूर्व दोनशे वीस मध्ये. तेव्हा सुजाण वाचकांना पुस्तक दर्पणमध्ये मी prachi damle आपलं सहर्ष स्वागत करते. आजच्या पुस्तकाचं नाव आहे नागनिका. लेखिका आहेत शुभांगीताई भडभडे. राळे प्रकाशन पुणे यांचं हे प्रकाशन असून आपण दोन हजार पाचची आवृत्ती संदर्भासाठी घेतलेली आहे. प्रस्तावनेमध्येच लेखिकांनी या ऐतिहासिक साम्राज्याची पूर्वपीठिका सांगितलेली आहे. तब्बल चारशे चाळीस वर्ष राज्य करणारं जागतिक इतिहासातलं एकमेव असं हे राजघराणं. सुरुवातीला सम्राट अशोकाच्या साम्राज्यामध्ये सेनापतीपदी असलेले हे satavahan. त्यानंतर मग त्यांनी साम्राज्य विस्तार कसा केला, त्यांची वंशावळ कशी आहे, त्यावेळच्या महाराष्ट्राचा नकाशा कसा होता, त्यावेळी प्रचलित असणारे शब्द कोणते होते ज्यासाठी आज आपण वेगळे शब्द वापरतो, असा वेगवेगळ्या कागदपत्रांचा, ग्रंथांचा भरभक्कम आधार आपल्याला शुभांगीताईंनी ही कादंबरी लिहिताना दिलेला आहे. आपण शुभांगीताई भडभडेंची आणखीन एक कादंबरी पाहिली होती, तीही चरित्रात्मकच होती. कोणती होती ती? तर आद्य शंकराचार्यांचं जीवनचरित्र आपण पाहिलं होतं, अद्वैताचं उपनिषद. याचप्रमाणे तीनशे ब्याण्णव पानांमध्ये सामावलेलं हे महाराणी नागनिकेचं चरित्र आहे. ही चरित्रात्मक कादंबरी आहे, पण एवढे सगळे संदर्भ त्यांचा आधार घेतल्यामुळे इथे आपल्याला जो तपशील मिळतो ना ते केवळ कल्पनारंजन नसून वास्तवाशी निगडीत असलेलं एक कथानक आपल्यासमोर उभं राहतं. खरं तर नागनिका ही शकराजाची राजकन्या. त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे राजकीय संबंध सुधारण्यासाठी म्हणा किंवा डेव्हलप करण्यासाठी म्हणा यांचा विवाह निश्चित होतो. तरी सुद्धा वैदिक धर्माची, आर्य धर्माची मनापासून सेवा करताना ती आपल्याला दिसते. प्रतिष्ठान म्हणजे आत्ताचं पैठण ही सातवाहनांची राजधानी. कथानकामध्ये अपरिहार्यपणे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या satavahan राजांच्या वेगवेगळ्या धोरणांचा उल्लेख होतो, परिचय आपल्याला होतो. मग ते व्यापारी धोरण असू देत, राजकीय धोरण असू देत, परराष्ट्रीय धोरण असू देत, धार्मिक धोरण असू देत. याशिवाय त्यावेळची चलन पद्धती कोणती होती, टॅक्सेशन कसं चालायचं, कलांचा विकास याबद्दल आपण शॉर्ट्समध्ये पाहिलं होतं, तो यांच्या काळामध्ये कसा झाला, आणि महत्त्वाचं म्हणजे संरक्षणात्मक धोरण कसं होतं याबद्दल आपण शॉर्ट्समध्ये पाहिलेलंच आहे. त्यावेळची आणखीन एक पद्धत आपल्याला पाहायला मिळते, प्रस्तर लेख नोंदवण्याची पद्धत. म्हणजे जीवनातले जे ठळक प्रसंग असतात, घडामोडी असतात, त्याची नोंद ही शिलालेख पद्धतीने किंवा प्रस्तर लेखन पद्धतीने करण्यात यायची. मला असं वाटतं की आपल्या पूर्वजांचे हे खरोखर आपल्यावर उपकार आहेत.
काळाच्या प्रचंड रेट्यामध्ये जे काही अवशेष आपल्या समोर आज आहेत त्या अवशेषांच्या रूपाने का होईना आपल्या पूर्वजांच्या दैदिप्यमान कारकिर्दीची आपल्याला निदान झलक तरी पाहायला मिळते, थोडा तरी अंदाज बांधता येतो आपल्याला. तर महाराणी नागनिका एक सुंदर आणि कर्तृत्ववान अशी ही राणी, एक कुशल शासनकर्ती म्हणून तिचा प्रवास या कादंबरीतून आपल्या समोर येत जातो. तिने चैत्यगृह बांधली, व्यापाऱ्यांसाठी विहार बांधले, वेगवेगळे यज्ञ याग तर ती करत होतीच, पण या व्यतिरिक्त राज्यकारभार करण्यामागचा तिचा जो दृष्टिकोन आहे ना तो वेळोवेळी आपल्याला दिसतो या कादंबरीमध्ये, तो फार महत्त्वाचा आहे, प्रेरणादायी आहे आपल्याला. उदाहरण सांगायचं झालं तर सर्वप्रथम नुसतं राजदरबारी उपस्थित राहण्यासाठी मत व्यक्त करणं तर पुढची गोष्ट आहे, एक स्त्री म्हणून उपस्थित राहण्यासाठी सुद्धा तिला आपल्या पतीची म्हणजे महाराजांची मनधरणी करायला लागते, तिला त्यांच्यासमोर युक्तिवाद करायला लागतो. आपण मुळात पुस्तकात वाचा, तो फार वाचनीय असा आहे. जेव्हा तिला ती परवानगी मिळते तेव्हा त्यानंतर तिची जी कारकीर्द सुरू होते त्यामध्ये राजनीतीतली तिची उपजत असलेली एक शहाणपणाची जाणीव, वेळ प्रसंगी शासनकर्त्याला जो कठोरपणा अंगामध्ये बाणवायला लागतो, आपल्याला तो प्रसंग वाचवत नाही, त्या कठोरपणाला अनुसरून ती आपल्या भावाचा सुद्धा शिरच्छेद करवते, कारण त्यांनी राष्ट्रहानी केलेली असते. त्यानंतर ती करव्यवस्थेमध्ये सुधारणा करून एक रेव्हेन्यू सोर्स निर्माण करते. त्यावेळेला जी बार्टर एक्सचेंजची पद्धत होती त्याच्याच पॅरल म्हणजे त्याला समांतर पद्धतीने ती विनिमयासाठी चलन पद्धती विकसित करते. लेखिकेने तिच्या पदरी एका स्त्रीची योजना केली आहे. या स्त्रीचं काम काय आहे तर भुर्जपत्रांवरती ऐतिहासिक आणि भौगोलिक माहितीचं संकलन करायचं, रेकॉर्ड ठेवायचे म्हणा ना. शिवाय या स्त्रीकडून नागनिका परमनंट रेकॉर्ड करण्यासाठी या सगळ्या गोष्टी ताम्रपटावरती कॉपी करून घेते. म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्या भारतीयांची इतिहासाकडे बघण्याची दृष्टी जी आहे, म्हणजे इतिहासाची नोंद करून ठेवण्याची पद्धत आपल्याकडे फारशी नव्हती, या आपल्या समजाला या उल्लेखामुळे छेद जातो. आपल्या पतीच्या पश्चात ती समर्थपणे राज्यशकट हाकते, बंडाळ्या फितुरी अगदी कठोरपणाने मोडून काढते. योग्य वेळेला योग्य लोकांचा आपल्या राष्ट्रकार्यासाठी उपयोग कसा करून घेते हे वाचणं हे अत्यंत प्रेरणादायी असं आहे. या कादंबरीमध्ये रंग भरण्याच्या दृष्टीने विचार केला तर अनेक पात्र येतात, पण त्या पात्रांचे जे संवाद आहेत किंवा त्यांचे जे प्रसंग आहेत त्यामधून एक गोष्ट आपल्या लक्षात येते की प्रत्येकाचा आपल्या आदर्शाप्रत जाण्याचा सूचक भाव, म्हणजे इथे वारंवार कर्तव्याची, मनुष्य कर्तव्याची, वेगवेगळ्या भूमिकेत आपण जेव्हा असतो तेव्हा आपण कोणती कर्तव्य केली पाहिजेत याची उजळणी केलेली दिसते. विशेषतः धर्म म्हणजे नेमकं काय, धर्म कसा हवा यावर जे चर्चासत्र आहे किंवा डिबेट आहे तो प्रसंग मुळात वाचण्यासारखा आहे. आजच्या काळाच्या संदर्भात तर अगदी वाचण्यासारखा आहे. आणखीन एक विशेष गोष्ट जाणवली ती म्हणजे इंद्रध्वज महोत्सव त्यावेळी साजरा केला जायचा. म्हणजे असं की प्रत्येक वर्षी एका विशिष्ट वृक्षाची पूजा करायची, त्याची लागवड करायची, त्याचं महत्त्व अधोरेखित करायचं. मला ही कल्पना फार स्तुत्य वाटली, अनुकरणीय सुद्धा वाटली. म्हणजे आपण म्हणतो ना star of the month, star of the year, तसं हा जो वृक्ष आहे तो स्टार ऑफ the year असणार आहे.
इथे कृषीचं असलेलं महत्त्व त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर जसं आपल्याला शास्त्र हवं तसंच शस्त्रसुद्धा का हवं याबद्दल सुद्धा नागनिकेचे संवाद आहेत आपल्या अमात्यांबरोबर झालेले. आणि एकंदरच आपल्या भारतीयांबद्दल जो एक समज असतो की आपण फार सहिष्णू आहोत, सहिष्णुता हवी, शास्त्रज्ञान हवं, पण त्याचं रक्षण करण्यासाठी आपल्याला शस्त्रसुद्धा चालवता यायला हवं वेळ पडल्यावरती, हा एक संदेश आपल्याला या कादंबरीतून मिळतो. नाटक. आज आपण नाटक हा सरसा हा शब्द वापरतो, पण तो मुळामध्ये प्रचलित कसा झाला, त्याचा पहिला प्रयोग कसा झाला आणि तत्पूर्वी नाटकांच्या ऐवजी काय केलं जात होतं मनोरंजनासाठी, या सगळ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला इथे माहिती वाचायला मिळते. आपण मध्ययुगीन इतिहासात वाचलेलं असतं की राजांच्या दरबारी वेगवेगळे वकील असायचे आणि ते नोंदी करून ठेवायचे. पण satavahan राजांच्या पदरी सुद्धा अशा एका लेखकाची योजना केलेली आढळते की ज्यांनी या सगळ्या गोष्टींची नोंद करून ठेवायची, मिनिट्स लिहायचेत म्हणा ना. आणखीन एक वेगळी जाणवलेली गोष्ट म्हणजे इथे सरप्लस धान्य पिकतं, म्हणजे आपल्या प्रजेच्या गरजेपेक्षा जास्त धान्य पिकलंय, आता ह्याचं काय करायचं कारण ते नाशिवंत आहे, या चिंतेत दिसणारे व्यापारी, शेतकरी आपल्याला इथे भेटतात आणि हे वाचून आपण सुखावतो. अशा पद्धतीने आपण या कादंबरीमध्ये नागनिकेचं कर्तृत्व पाहता पाहता नकळतपणे satavahanकालीन जो भारत होता, विशेषतः maharashtra होता, त्यामध्ये एक फेरफटका मारून येतो आणि तिथली सुबत्ता, समृद्धी, वैभव हे सगळं बघून आपलं मन तृप्त होतं. जाता जाता महत्त्वाचं, आपल्या जीवनाच्या उत्तरार्धामध्ये जर आपण व्यतीत केलेल्या आयुष्याबद्दल आपल्याला सौख्य, कृतार्थता, समाधान असं वाटायला हवं असेल तर त्याची सुरुवात आपण प्रौढावस्थेपासूनच करायला हवी. हा एक महत्त्वाचा संदेश महाराणी नागनिकेच्या स्वतःच्या वागण्यामधून आपल्यासमोर येतो. म्हणजे आपल्या लक्षात येतं की राज्यकर्ता असू देत नाही तर सामान्य माणूस असू देत, त्यांनी हे असंच वागायचंय. आणखीन एक गोष्ट, आर्यावर्तामध्ये लेखन कला ही प्राचीन काळापासून अस्तित्वात होती याचा पुरावा किंवा संदर्भ मला इथे वाचायला मिळाला. आणि आपल्या सगळ्यांसाठी म्हणजे maharashtraत राहणाऱ्या लोकांसाठी महत्त्वाचं म्हणजे राष्ट्राचं maharashtra हे महाराणी नागनिकेने केलं. ते कसं केलं हे जाणून घेण्यासाठी आपण हे पुस्तक जरूर वाचा आणि हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला नागनिकेविषयी कसा आदर निर्माण झाला हे अभिप्रायातून आम्हाला जरूर लिहा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.